ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर घडलेल्या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी देखील मागणी सर्व स्तरातून होतीये. याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणते उपाय केले पाहिजेत, तसेच शाळांमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शाळेत CCTV कॅमेरे लावले पाहिजेत, तसेच शाळेतील कर्मचाऱ्यांचे पोलिस व्हेरिफिकेशन करूनच त्यांना घ्यावे अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने शाळा प्रशासनाला निवेदन देत करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची टीम दर 15 दिवसांनी शाळेत जाईल आणि या सर्वच बाबींची दखल घेतली आहे की नाही याची नोंद घेईल, असे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे डोंबिवली उपशहर अध्यक्ष प्रतीक देशपांडे यांच्याकडून सांगण्यात आलंय.
बदलापूर येथील घटना पाहता ती घटना अतिशय तीव्र होती. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना डोंबिवली शहराच्या शिष्टमंडळाने डोंबिवलीतील प्रत्येक शाळांमध्ये जाऊन एक निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये शासनाच्या GR प्रमाणे CCTV आहेत का आणि ते वर्किंग आहेत का, त्याच्यानंतर जे काही बस चालक आहेत, शिपाई आहेत आणि इतर स्टाफ आहे, या स्टाफचं पोलीस व्हेरिफिकेशन होत आहे का, त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे का, हे आहे का नाही हे चेक करण्यात आलं. त्याच्यानंतर दर 15 दिवसांनी विद्यार्थी सेनेची टीम शहराच्या वतीने शाळेत जाईल आणि या सगळ्या गोष्टींची गांभीर्याने दखल घेतली आहे की नाही शाळा प्रशासनाने याची नोंद घेईल.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.